नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Shetiवर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, होय मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आणखीन किती दिवस आता देशांतर्गत बाजारामध्ये दबावातच राहणार सोयाबीनचा बाजारभाव? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की आणखीन किती दिवस आता देशांतर्गत बाजारामध्ये दबावातच राहणार सोयाबीनचा बाजारभाव? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की आणखीन किती दिवस आता देशांतर्गत बाजारामध्ये दबावातच राहणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचा असेल तर आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आणखीन किती दिवस आता देशांतर्गत बाजारामध्ये दबावातच राहणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचं जर अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभाव पातळीची स्थिती आणि देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या मागणी पुरवठ्याची स्थिती आपल्या सर्वांना विस्तारानं बघावं लागेल. या सर्वांचा परिणाम सोयाबीनच्या भावावरती भविष्यात कसा होणार आणि या सर्वांच्या परिणामानंतर अखेर देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा दबाव आहे तो कधीपर्यंत दूर होणार, या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता या ठिकाणी घेऊयात चला सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे, आमचं सोयाबीन निघून सर आता 1 ते 1.5 महिना उलटत आलाय.
आणि अशा परिस्थितीमध्ये जेव्हापासून बघतोय तेव्हापासून सोयाबीन दबावात. मग आमच्या मनाला एकच प्रश्न सतावत आहे की आणखीन किती दिवस देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा भाव हा दबावात राहणार? तर या प्रश्नाचं उत्तर बघा. तर लक्षात घ्या, आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनची भाव पातळी किती बघणं गरजेचे, कारण तुम्हाला माहिती आहे भारताचं उत्पादन 100 ते 120 लाख टनाच्या आसपास आणि जागतिक सोयाबीन उत्पादन 4000 लाख टनाच्या आसपास. म्हणजे भारताच्या सोयाबीन उत्पादनाचा सोयाबीनच्या भावावरती कसल्याही प्रकारचा परिणाम होत नाही. सर्व काही अवलंबून असते आंतरराष्ट्रीय बाजारावर. आणि आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर अहो गेल्या वर्षी जो सोयाबीनचा भाव आपल्याला 12.5 ते $13 प्रतिबुशेल्सपर्यंत दिसत होता, तो सोयाबीनचा भाव हा सध्या आंतरराष्ट्रीय बाजारात $10 प्रतिबुशेल्सच्याही खाली आलाय. दुसरीकडे सोयाबीनच्या भावावर सर्वात जास्त परिणाम करणारा सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे काय मित्रांनो, तर सोयाबीन. कारण 100 किलो सोयाबीन घेतलं तर त्यात 18 किलो सोया तेल निघतंय आणि 82 किलो सोया पेंड असते. आणि जगामध्ये सध्या सोयापेंडीचा शिल्लक साठा खूप मोठ्या प्रमाणात आहे. जोपर्यंत हा सोयापेंडीचा शिल्लक साठा कमी होणार नाही, जोपर्यंत सोयापेंडीला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये उठाव मिळणार नाही, तोपर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आपल्याला सोयाबीनचा बाजारभाव वाढताना दिसणार नाही. याचा अर्थ आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा भाव वाढला नाही म्हणजे देशातील बाजारात सुद्धा सोयाबीनच्या भावामध्ये दबावाच दिसणार. आणि देशातील सोयाबीन भाव पातळी बघितली की जी आपल्याला 4000 ते 4500च्या तरी दरम्यान दिसत होती, पण मागच्या 4-2 दिवसात काय झाले की आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचे भाव कोसळले आणि त्याच्यामुळं देशातील सोयाबीनचा भाव घसरलाय. आता देशात सोयाबीनचा बाजारभाव जो आहे तो दबावात कधीपर्यंत राहणार या प्रश्नाचं 2 ओळीत उत्तर देतो. तर लक्षात घ्या, सध्या देशातील सोयाबीन बाजारावरती परिणाम आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजार व सोयाबीनचा होतच आहे. पण देशातील एकंदर परिस्थिती बघितली तर महाराष्ट्रातल्या निवडणुका व त्यांचा निकाल कसा लागतो, त्याचा परिणाम मार्केटवर कसा होतो, या सर्व घडामोडींना 15 दिवस आणखी लागू शकतात. त्यामुळे खऱ्या अर्थानं मोदी सरकारची सोयाबीन खरेदी म्हणा किंवा व्यापाऱ्यांची सोयाबीन खरेदी तुर्तास तरी 15 दिवस गुलदस्त्यात दिसते. याच्यामुळं आपल्याला सोयाबीनच्या भावात जो दबाव आहे तो आणखीन कमीत कमी 1 डिसेंबरपर्यंत दिसू शकतो आणि डिसेंबर महिन्यातच सोयाबीनच्या भावावरील दबाव दूर होऊ शकतो. त्यानंतर सोयाबीनचा भाव सुरुवातीला 4300 ते 4700 पर्यंत राहील आणि जर सगळं काही चांगलं आणि व्यवस्थित घडलं देशात व आंतरराष्ट्रीय बाजारात तर जानेवारी महिन्यात सोयाबीनचा भाव 5000 पर्यंत पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं मत. हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.